प्रत्येक शेताला शेत रस्ता मिळावा म्हणून अनेक आमदारांनी महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात प्रश्न विचारले. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे उत्तरं दिली आणि जे काही त्यांनी नियम आणि कायदे सांगितले ते ऐकून बरं वाटलं. तर मला असं वाटतं, बावनकुळे साहेबांना विनंती आहे, तुम्ही जरी समजा विधानसभेत ऐलान केलं, प्रत्येक शेताला किमान 12 फुटाचा रस्ता हवा आणि तो रस्ता तहसीलदाराने आदेश देऊन पोलिसांची मदत घेऊन तयार करून द्यावा. त्यासाठी आमदार निधीतून खर्च DPDCच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून केला पाहिजे. बावनकुळे साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मंत्री म्हणून तर मला खूप आवडलं, पण याची अंमलबजावणी झाल्याखेरीज तुमचं म्हणणं सार्थक ठरणार नाही. म्हणून मी आग्रह करतो की जे काही तुम्ही विधानसभेत बोलले अधिवेशनात, ताबडतोब त्याचे आदेश पारित करावे आणि तहसीलदार, प्रांताधिकारी, कलेक्टर यांच्यापर्यंत ते पोहोचले पाहिजे आणि त्याचप्रमाणे ते ऑनलाईन पण टाकले गेले पाहिजे. आजही माझ्या जळगाव जिल्ह्यातील शेतकरी दरदर भटकतो आहे तहसीलदारकडे, प्रांताधिकारीकडे, पण ते अधिकारी मात्र त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. जर समजा तुम्ही ज्यांना जबाबदारी सोपवलेली आहे, तहसीलदार, प्रांताधिकारी यांना, तर त्यांनी त्याची कामाची पूर्ती केली पाहिजे आणि जर ते करत नसतील तर महसूल मंत्र्यांनी याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जे काही बोलले, जे काही नियम आणि कायदे बनवले असाल, तर ते तुम्ही GR आणि सरळ सरळ त्या त्या कार्यालयापर्यंत, तहसीलदारांपर्यंत पोहोचले पाहिजेत. त्याचप्रकारे तुम्ही जे म्हणतात फक्त 200 रुपयामध्ये तुमची शेतमोजणी करून देण्यात येईल. अहो बावनकुळे साहेब, आम्ही आधीच्या नियमाप्रमाणे जिथे 4,500 रुपये लागतात तिथं आम्ही 18,000 रुपये दिले आहेत. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील भूमी उपअधीक्षक कार्यालयात डिसेंबर 22 पासून म्हणजे 30 महिने झाले, अजून शेतमोजणी करून दिले नाहीत. काय उपयोग तुमच्या कायद्यांचा आणि काय उपयोग तुमच्या मंत्री असण्यांचा? याबाबत तुमचे जे मंत्री आहेत संकटमोचन गिरीश महाजन यांना आम्ही त्या शेतकऱ्यांना घेऊन दोन वेळा भेटलो. होतं म्हटलं भाऊंनी, पण भाऊंना फुरसत नाही. जर समजा त्या त्या विधानसभा मतदारसंघातील आमदार त्या त्या नागरिकांना, त्या त्या शेतकऱ्यांना, त्या त्या मतदारांना मदत करत नसतील तर मला असं वाटतं की तुम्ही खोटं बोलताय. लाज वाटते तुमच्या आमदारपदाची आणि मंत्रिपदाची. मी स्पष्ट बोलतो, बावनकुळे साहेब, तुम्ही ताबडतोब आदेश द्या आणि याला टाईम लिमिट द्या. जर समजा आम्ही आज अर्ज केला आणि 30 महिने म्हणजे 2.5 वर्ष जर समजा कोणाला शेतमोजणी करून मिळत नसेल, कोणाला शेतरस्ता मिळत नसेल, मग काय त्याने शेती पडू द्यावी का? पडीत असू द्यावर ते शेतीवर दुसरं काय उत्पन्न आहे का त्या शेतकऱ्याला? तुम्हाला मानधन मिळतं 3-3.5 लाख, हां, तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना 2-2 लाख पगार मिळतो. या भूमी अभिलेखमधील अधिकाऱ्यांना, नोकरांना काम न करता पगार मिळतो, झोपा काढायचा, वरून लाचही मिळते. आणि शेतकऱ्यांना काय मिळतं? शेतकऱ्यांना काय मिळतं? तो प्रत्येक ठिकाणी त्याचं शोषण केलं जात आहे. आणि म्हणून तुम्ही जी काही घोषणा विधानसभेत केली मला आवडली, पण त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी तुम्ही आता पुढील कामाला लागलं पाहिजे. तुम्ही आता महसूल मंत्री आहात, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कोणतंही संघटनात्मक काम करू नका, ती जबाबदारी तुमच्याकडे नाही, वेळ गमवू नका. तुम्ही माझ्या जळगाव जिल्ह्यात आल्यावर मी तुम्हाला याचे पुरावे देतो. या माझ्यासोबत एकदा जामनेरला, तुम्हाला हा सूर्य हा जयद्रथ दाखवतो आणि बघा तुमचा गिरीश महाजन काय काम करतात ते, आणि बघा तुमचे तहसीलदार आणि प्रांताधिकारी काय काम करतात ते, आणि मग बघा तुम्ही तुमचे भूमी अभिलेखचे अधीक्षक आणि उपाधीक्षक काय कामं करतात ते. बावनकुळे साहेब, या तर खरी जळगावला, तुम्ही अशी जळगावला इतर वेळेला अनेक कामांसाठी आलेले आहेत, पण कशासाठी आले ते मात्र रहस्यमय आहे. ते ठीक आहे, तुमच्या उत्पन्नाच्या साधनाच्या आड मी येत नाही, तुमच्या वसुलीच्या आड मी येत नाही, पण मात्र तुमच्या अधिकाराच्या वापर करून शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे, यासाठी मात्र मी आग्रही आहे. मी आज जे तुम्हाला बोलतो ते कालच तुम्हाला ईमेलद्वारा मेसेज पण केलेले आहेत, तुमच्या महसूल उपसचिवलाही केलेले आहेत, तुमच्या PAलाही केलेले आहेत, मी तसे तहसीलदारांनाही केले आहेत, भूमी अभिलेख खात्याला अधीक्षक उपाधीक्षकांनाही केलेले आहेत, पण याची दखल ताबडतोब घेतली गेली पाहिजे. म्हणून मी आज मुद्दाम हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा, किमान माझ्या जळगाव जिल्ह्यातील जे काही भाजपचे पदाधिकारी असतील, इमानदार असतील काही, बेईमान असतील काही, त्यांनी हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पदावर आहात, तुमची इच्छा आहे शेतकऱ्यांना रस्ता मिळावा, तुमची इच्छा आहे लवकर शेतमोजणी करून द्यावी, तर मग पूर्ण तर झाली पाहिजे ना. ती जर अपूर्ण राहिली तर मला असं वाटतं की तुमचं बोलणं खोटं ठरेल. म्हणून आज तरी मला असं वाटतं की अशी वेळ येऊ नका द्या. लबाडांचं आमंत्रण जेवल्यावरच खरं ठरतं असं म्हणायची पाळी येऊ देऊ नका.